उच्च,नीचता, चातुर्वर्ण्य ही लबाडी आहे, हे मानवतेशी द्रोह आहे. हे ज्या दिवशी आम लोकांना, बहुजन लोकांना समजेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं या देशातील वर्णव्यवस्था निर्माण करणारे खजील होतील, पराभूत होतील. कारण चातुर्वर्ण्य हे केवळ उच्चनीचतेवरच आधारित नाही, तर ते शत्रुत्वावर आधारित आहे. ज्यांना त्यांनी शूद्र म्हटलं आहे, शूद्र केलं आहे, ते त्यांचे शत्रू होत आणि शत्रू गुलाम करणं हे त्यांचं काम होतं आणि म्हणून त्यांनी चातुर्वर्ण्याची निर्मिती केली. समजून घ्या, विचार करा. ब्राह्मण श्रेष्ठत्व आणि शूद्र नीचत्व ही विकृती आहे, हे खोटं आहे. कुणीही उच्च नाही, कुणीही नीच नाही, हे समजून घ्या. धन्यवाद.